आपण काय वेगळं त्या कंपनीसाठी करू शकतो हे आपण त्या कंपनीला जर दाखवू शकलो तर मग ती नोकरी आपली परमनंट होऊ शकते. अनेक तरुणांचे प्रश्न असतात, ते माझ्याकडे येतात की आम्हाला तुम्ही परमनंट करून द्या. काय ते कंपनीच्या हातात पण नसतं, पण जर आपण आपलं काम तिथं दाखवू शकलो तर ते खुशी खुशीने तुम्हाला परमनंट करतील, तुमचा पगार वाढत नेतील, अजून तुम्हाला काही तिथं संधी मिळत जाईल. पण हे होतं कधी? आपल्याला नोकरी मिळाल्यानंतर. काही मुलं असे आहेत जे चांगले शिकलेत, त्यांना त्यांचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे चांगलं असतं, काही काही ग्रॅज्युएट असतात, MBA असतात, तरी पण त्यांना नोकऱ्या मिळत नाही. कारण एक असे तरुणांची काही ठराविक भूमिका असते की नाही, मला एवढाच पगार पाहिजे, मला 50,000च पगार पाहिजे तरच मग मी काम करेन. पण तुम्हाला सगळ्यांना मला एवढं आज सांगायचं आहे तरुणांना की पगार थोडा कमी जरी असला ना तरी संधी आपण सोडली नाही पाहिजे. जेव्हा आपण काम करायला सुरू करतो, असं नाहीये की सुरुवातीलाच आपल्याला आपले सगळे इच्छेचे पगार मिळत जातील किंवा पद मिळत जातील, पण कुठून तरी आपण सुरुवात केली पाहिजे. आपण आपलं काम त्या कंपनीला दाखवलं पाहिजे आणि जेव्हा आपण ते करू, आपोआप त्या कंपनीमध्ये आपण पुढे जातो आणि आपल्याला प्रमोशन मिळत जातं. आपला फायदा त्या पुढच्या कंपनीला कसा होईल याचा विचार जर आपण जास्त केला, कंपनी मला काय देते त्याच्यापेक्षा, तर मग आपण पण आपोआप त्या क्षेत्रात पुढे जात असतो. जपान या देशामध्ये कायझेन म्हणून एक कॉन्सेप्ट आहे, कायझेन, आणि जॅपनीज लोक हे खूप वापरतात. मी पण माझा जो व्यवसाय आहे त्याच्यामध्ये हा कायझेन म्हणून कॉन्सेप्ट आपण वापरत असतो आणि त्याचा मराठीमध्ये अर्थ हा आहे की इंग्लिशमध्ये त्याला कॉन्स्टंट इम्प्रूव्हमेंट म्हणतात, म्हणजे सारखं आपण सुधारत राहिलं पाहिजे. मग ते आपल्या कंपनीमध्ये असेल, आपल्या कामामध्ये असेल, आपल्या आयुष्यात असेल, कुठल्याही गोष्टीमध्ये जर आपण सारखं शिकत राहिलो, ही गोष्ट आम्ही पवार साहेबांकडून पण शिकलो. पवार साहेब नेहमी वाचत असतात, नेहमी शिकत असतात, नेहमी काही ना काहीतरी नवीन त्यांना शिकायची इच्छा असते आणि हा गुण आम्ही त्यांच्याकडून घेतला. आता बारामतीमध्ये जे विद्या प्रतिष्ठान आपली शिक्षण संस्था आहे तिथं पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतातलं पहिलं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं सेंटर आपण तिथं उभं करतोय, ज्याच्यामुळं तरुणांना AIच्या क्षेत्रात खूप तिथं रोजगार मिळेल. आणि AI बद्दल पण आता जेव्हा हे आलं आपल्या इथं, पहिल्यांदा पवार साहेब ते शिकून घेतलं त्यांनी, तो कॉन्सेप्ट काय आहे, लगेच बारामतीमध्ये त्यांनी सुरू केलं. आज विद्या प्रतिष्ठानचे पण इथं आपले प्लेसमेंट ऑफिसर मला दिसत आहेत.
तिथं मी पण एक विश्वस्त म्हणून मी काम करत असतो आणि नेहमी जेव्हा आमचे तिथं मीटिंग असतात, साहेबांचं सगळ्यात जास्त भर असतो की आपल्या मुलांना प्लेसमेंट मिळायला पाहिजे. आणि आज सांगायला अभिमान वाटतो की विद्या प्रतिष्ठानमध्ये सगळ्या मुलांना 100% आपण प्लेसमेंट देऊ शकतो आणि ते फक्त आणि फक्त साहेबांच्या विजनमुळं आपली जी प्लेसमेंट टीम आहे ते तिथं त्या मुलांना मुलींना जॉब्स देत असतात. कारण आपण जेव्हा एका युवकाला युवतीला जेव्हा नोकरीला लावतो तर त्याचं तिचं संपूर्ण घर हे पुढं जायला लागतं. आता पूर्वीच्या काळात महाराष्ट्र म्हणजे इंडस्ट्रीचं राज्य असं मानलं जात होतं. जेव्हा आपले पहिले राज्याचे मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण साहेब, त्यांनी इंडस्ट्रीवर खूप फोकस केला आणि त्याच्यामुळं पुण्यात बजाज सारखी कंपनी आली. परवाच मी साहेबांचं भाषण ऐकत होतो, ते म्हणाले की टेल्को जे गाड्या बनवणारी टाटा मोटर्स आज त्या कंपनीचं नाव आहे, ते जमशेदपूरला जाणार होते, पण तिथं न जाता चव्हाण साहेबांच्यामुळे ते पुण्यात आले, ते महाराष्ट्रामध्ये आले. तोच वारसा नंतर साहेबांनी पुढे नेला. अनेक इंडस्ट्री साहेबांनी उभी केली. सगळे महाराष्ट्रामध्ये अनेक MIDC, साहेब मुख्यमंत्री असताना हे MIDC आले महाराष्ट्रामध्ये आणि बारामतीमध्ये. बारामतीची सगळी इंडस्ट्री मी म्हणू शकतो ती साहेबांनी आणली आणि त्याच्यामुळं आपल्या खिशातले 2 रुपये ते वाढत गेले. पण डायनामिक्स म्हणून एक कंपनी आहे, फेरेरो आहे, ते चॉकलेट बनवतात, पियाजो आहे, भारत फॉर्ज आहे, असे अनेक कंपन्या साहेब बारामतीमध्ये घेऊन आले, ज्याच्यामुळे बारामतीकरांना खरा रोजगार मिळाला. आणि इथून पुढे साहेब सतत प्रयत्न करत असतात, इंडस्ट्रीशी बोलत असतात आणि आपल्या ह्या बारामती दौंड, ह्या बारामती लोकसभा आणि महाराष्ट्रामध्ये कशी इंडस्ट्री आणता येईल सतत ते त्याच्यावर काम करत असतात. आम्ही पण खूप काही शिकतो आणि जे काय आम्हाला करता येईल आम्ही पण त्या पद्धतीने पुढे जायचा प्रयत्न करतो. आता साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, असे अनेक लोकांनी महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्री आणली, ज्याच्यामुळं आज आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो. आपल्या मुलांना हाताला, मुलींना हाताला काम मिळालं. पण अलीकडचे लोक आपल्या पलीकडच्या राज्यामध्ये जास्त इंडस्ट्री जात आहेत, त्याच्यामुळं आपल्या मुलांना खरं तर रोजगार मिळत नाहीये. ही दुर्दैवी गोष्ट आहे. आता टाटा एअरबसचा जो मोठा प्रोजेक्ट होता तो पलीकडच्या राज्यात गेला किंवा वेदांता फॉक्सकॉन पलीकडच्या राज्यात गेला. हे दोन इंडस्ट्री जर महाराष्ट्रामध्ये आले असते, जे महाराष्ट्राच्या हक्काचे होते, आपल्या मुलांना मुलींना 2.5 लाख 3 लाख पेक्षा जास्त नोकऱ्या तिथं मिळाल्या असते, ते आपल्या हातातून गेले. आणि हे डायरेक्ट एम्प्लॉयमेंट मी म्हणतोय, म्हणजे डायरेक्ट त्या कंपन्यांमध्ये काम करणं आपण करू शकलो असतो.
जेव्हा अशी मोठी इंडस्ट्री महाराष्ट्रामध्ये येते किंवा जिथं कुठं येते, अलाइड इंडस्ट्रीज जे आपण म्हणतो, म्हणजे छोटे काय काय व्यवसाय, ते पण तिथं उभे होतात, त्यांना पण काहीतरी उद्योग मिळतो, तिथं पण 10, 12, 50 मुलं, 50 मुली तिथं कामाला लागतात आणि तो सगळा परिसर डेव्हलप व्हायला लागतो. हे फक्त आणि फक्त साहेबांनी केलं, त्याच्या आधी चव्हाण साहेबांनी केलं. एक शेवटची गोष्ट म्हणजे आपण नोकऱ्या आपण शोधत.